Private unaided school management association आणि आर टी ई फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शाळांना मिळणाऱ्या आर टी ई प्रतिपूर्तीसाठी लढा. आज ओमकार इंटरनॅशनल स्कूल, डोंबिवली येथे शाळांना आर टी ई प्रतिपूर्ती मिळण्यासाठी होणारी दिरंगाई आणि शाळांचे आर टी ई प्रतिपूर्ती प्रस्ताव शिक्षण विभागाकडून नाकारणे यावर चर्चासत्र आयोजित केले होते. या चर्चासत्रात आर टी ई प्रवेशावेळी शाळा पात्र परंतु आर टी ई प्रतिपूर्ती वेळा अपात्र या विषयावर चर्चासत्र पार पडेल. आर टी ई प्रवेशावेळीच शाळेची पात्रता तपासण्यात यावी आणि मगच प्रवेश द्यावेत आणि आर टी ई प्रवेश दिल्यानंतर वेळेवर एप्रिल महिन्यात पहिला आणि सप्टेंबर महिन्यात लगेच दुसरा प्रति हप्ता शाळांना मिळावा. तसेच गेले सात वर्षापासून प्रलंबित प्रतिपूर्ती रक्कम तात्काळ वितरित करण्यात यावी अशी मागणी वीसपेक्षा जास्त आर टी ई प्रवेश पात्र शाळांनी केली व त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरले. हे चर्चासत्र यशस्वी होण्यासाठी आर टी ई फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक सचिन काळबांडे, ओमकार इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका श्रीमती दर्शना सामंत, अनुजा नाईक, प्रायव्हेट अनएडेड स्कूल मॅनेजमेंट असोसिएशनचे सहसचिव ॲडव्होकेट अशोक साळवे, पुष्पा पुष्पाचे अध्यक्ष भरत मलिक, साकेत तिवारी, डॉक्टर वृंदा भुसकुटे आणि विशाखा सुतार यांनी प्रयत्न केले. Bureau report, Dombivli fast.
R T E फाऊंडेशन ह्या संघटनेच्या माध्यमातून मी राष्ट्रीय अध्यक्ष या नाते संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ हा केंद्र सरकारने पारित केलेला आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये ह्या कायद्याचं पालन केलं जाते. आज पाच लाख विद्यार्थी ह्या कायद्यांत अंतर्गत मुलं फ्रीमध्ये एज्युकेशन घेतात. परंतु दुर्भाग्य असं आहे की शाळांना मागील पाच ते सहा वर्षापासून त्यांना जी प्रतिपूर्ती मिळते विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची, ती अजूनही पूर्णपणे मिळाली नाही. त्यासाठी भरपूर आम्ही आंदोलन केले, दिल्लीपासून आझाद मैदान, मुंबईपासून आंदोलन केलेत, परंतु आंदोलनाचा फायदा नाही. त्यानंतर आम्ही न्यायालयीन लढाई लढलो. न्यायालयीन लढाईनंतर ज्या शाळा न्यायालयात आल्या त्यांनाच शंभर टक्के निधी मिळाला, परंतु अजूनही तीन हजार कोटीचा थकबाकी प्रलंबित आहे आणि तो सर्व शाळांना मिळाला पाहिजे. ह्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही राज्यभर दौरा सुरू केलेला आहे. का कालपासून आमचा दौरा सुरू झालेला आहे. नागपूरपासून दौऱ्याची सुरुवात करताना अकोला, अमरावती, वाशिम, नाशिक आणि आज मुंबई येथे आम्ही पोचलो आहे. याच्या पुढे पुणेपासून भरपूर जेवढे पंधरा ते सोळा जिल्हे आम्ही घेणार आहे. महत्त्वाचा विषय असा आहे, राईट टू एज्युकेशन ॲक्ट जो इम्प्लिमेंट झालेला आहे, ह्या कायद्याच्या अंतर्गत पंचवीस टक्के मुलांना मोफत प्रवेश देण्याचा कायद्यानं बंधनकारक केलेला आहे. परंतु जे मुलं शाळा शिक्षण फ्रीमध्ये देतात, मोफत देतात, त्याचा प्रतिपूर्ती शासनाने द्यायला पाहिजे. केंद्र सरकारचा साठ टक्के वाटा आहे, राज्य सरकारचा चाळीस टक्के वाटा आहे आणि प्रति विद्यार्थी प्रति खर्च हा दिल्लीमध्ये तीस हजार रुपये देण्यात येतो. आणि शिक्षण संचालक यांनी महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटला एकूण चौतीस हजार नऊशे एकोणपन्नास रुपयाचं पत्र फरवरी महिन्यात पाठवलं आहे की हा दर प्रति विद्यार्थी करण्यात यावा, परंतु राज्य सरकार शालेय शिक्षण विभागानं त्या पत्राला न जुमानता फक्त सतरा हजार सहाशे सत्तर हा मागील सात वर्षापासून एकच दर ठरवलेला आहे आणि कोरोना काळात साठ टक्के कपात करून आठ हजार रुपये केलेला आहे, जो देशात कुठेही कपात केलेला नाही. आणि काही काही ठिकाणी असं होत आहे की शिक्षण संचालक यांनी आर टी ईमध्ये फक्त ट्युशन फी देण्याचं नमूद केलेलं आहे आणि असं आम्हाला कळलं आहे की पालकांचे इथे मोर्चा येतो आणि ड्रेस आणि पुस्तकंसुद्धा मोफत मागतात. एक प्रकारे स्टेट गव्हर्नमेंट ड्रेस बुक्स द्या असं कुठं जी आरमध्ये नमूद केलेलं नाही किंवा नमूद केलं असेल तर त्याची प्रतिपूर्ती कोण देणार याचा कुठेच उल्लेख नाही. आणि अशा प्रकारे कुठेतरी समाजघातक परिस्थिती निर्माण होत आहे. शाळांना त्याची प्रतिपूर्ती न देता शाळांवर अनेक बेकायदेशीर बंधनं लादल्या जात आहे. त्यामुळे आर टी फाउंडेशनतर्फे आम्ही हा लढा देत आहोत. सोबत पुस्मा संघटनेच्या माध्यमातून आमचा सहभाग आहे आणि ह्या पद्धतीनं पूर्ण पदाधिकारी लोक इथे एकत्रित झाल्याने हा लढा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही करू आणि सोबतच आम्ही राज्य सरकारमध्ये आर टी दर वाढला पाहिजे, तो शंभर टक्के सर्व शाळांना विनाअट मिळाला पाहिजे आणि जर राज्य सरकारनं हा दर लागलीच पूर्णपणे आम्हाला नियमानुसार दिला नाही तर नेमका जनजागृती करण्यासाठी शिक्षण संचालक शेवटी शाळा आपल्या मनानं काही जी आर काढू शकत नाही. शासनाचे जे नियम आहे ते शाळांना पालन करावं लागते. शासनानं पत्र काढलं आहे, शिक्षण संचालक यांनी पत्र काढलेलं आहे की शाळांना फक्त ट्युशन फी देण्यात येईल, इतर कुठल्याही प्रकारचा त्यांनी खर्चाचा तिथे उल्लेख केला नाही, कुठल्याही पुस्तक आणि ड्रेसचा तिथे उल्लेख केला नाही. त्यामुळे नेमकी शाळेने पालन कोणत्या कायद्याचं करायचं आहे, शिक्षण संचालकाच्या कायद्याचं करायचं की जर पालकांनी एखादा मोर्चा काढला किंवा त्या मोर्चाला बघून शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र काढलं त्याला करायचं आहे. म्हणजे आमची मागणी हीच आहे की बेकायदेशीर जे काही गोष्टी इथं घडतात किंवा शाळांवर दबाव टाकण्यात येते, एक तर शाळांना पंचवीस टक्के जे पालक असे असतात शाळेमध्ये जे फी रेग्युलर भरत नाही, दुसरं पंचवीस टक्के आर टी कायद्यानं बंधनकारक आहे, शाळाला फक्त पन्नास टक्के फीवर हे सर्व चालवावं लागतं. त्यामुळे आमचा नेमकी मागणी राज्य सरकारला ही आहे आणि केंद्र सरकारला ही आहे आजच्या माध्यमातून की केंद्राचा जो वाटा आहे साठ टक्के निधी हा राज्याला हा शाळाला त्यांच्या डायरेक्ट थेट खात्यात टाकण्यात यावं. केंद्राने आपला वाटा शाळेच्या खात्यात टाकावा आणि राज्याने आपला चाळीस टक्के वाटा हा शाळेच्या खात्यात आपला परस्पर टाकावा. स्वर्ग इथे दुर्बल आणि वंचित घटक या दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना आर टी मध्ये प्रवेश देण्याचा बंधनकारक आहे आणि शाळांना कोणत्या विद्यार्थ्यांना डावलण्याचा अधिकार नाही आहे. डावलला त्याच वेळेस जाते जर तो विद्यार्थी एखाद्या पडताळणी समितीमध्ये जर तो विद्यार्थी तिथे खोटा पुरावा त्याने सादर केला असेल, त्यांना खोटे इन्कम सर्टिफिकेट, खोटं दस्तावेज जर सादर केलं असेल किंवा पुष्कळचे पालक जवळच्या शाळेत प्रवेश झाला पाहिजे म्हणून चुकीच्या पद्धतीनं लोकेशन सेट करतात, तो राहते चार किलोमीटरवर आणि अर्ध्या किलोमीटरचं लोकेशन सेट करतं, हे कुठेतरी मॅन्युप्युलेट ह्या सर्व गोष्टी होतात. त्यामुळे श-, शिक्षणाधिकाऱ्यांना शाळेच्या मुख्याध्यापकावर ही जबाबदारी टाकलेली आहे की तुम्ही तीन लोकांची त्रिसदस्य समिती बनवा, त्या पालकांच्या घरी चौकशी करा आणि तो तिथं बरोबर राहतो की नाही, त्याचे दस्तावेज बरोबर नाही, तसा अहवाल तयार करून शिक्षणाधिकारी कार्यालयात पाठवायचा आहे. आणि या आर टीच्या विद्यार्थ्याची सर्वस्व जबाबदारी मुख्याध्यापकावर असल्याकारणानं नियमानुसार काटेकोर अंमलबजावणी करण्याची मुख्याध्यापकावर जिम्मेदारी आहे. त्यामुळे ते अशा जर चुकीचं काही असेल पालकांचं तर ते डावलण्यात आलेली घटना आम्हाला दिसते.
साळू सर, काय सांगाल, कशा प्रकारे पालक आणि शाळा यांच्यामधला सुवर्णमध्य साधता येईल?
आर टी ही खूप चांगली अ, योजना आहे. अ, फक्त ती राबवताना त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळतात. अ, एकतर जे अ, पात्र विद्यार्थी आहेत ते योग्य रीतीने आयडेंटिफाय, त्यांची आयडेंटिफिकेशन होत नाही आणि म्हणून त्याच्या संदर्भात काही अ, समस्या निर्माण होतात. परंतु त्याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शाळा प्रवेश देताना पात्र असतात आणि प्रतिपूर्ती मिळत असताना मात्र अपात्र ठरवले जातात. याच्यामध्ये जी त्रुटी आहे ती त्रुटी दूर झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या शाळांना ज्या शाळांमध्ये आर टीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो, तर त्या शाळा पात्र आहेत की नाही हे प्रवेश देण्या अगोदर निश्चित केलं जावं आणि एकदा प्रवेश दिले की त्या वर्षाची प्रतिपूर्ती त्याच वर्षी कायद्याप्रमाणे वेळेवर कशी होईल, हे झालं तर ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे राबवता येईल, असं आमचं पोजमा या संघटनेचं मत आहे आणि तसं मत आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांकडे मांडलेलं आहे.